नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आता चालू भावान बहिण, जरा कसं आहे, पिलूला क्लास लावायचे चाललेत ना क्लास, आणि ऍडमिशनचं बी चाललंय जरा. तर आता इथंच क्लास लावलेत आपल्या शेजारी गावात. आणि मग काय झालंय भावान बहीण माहिती का, पिल्लूचं ऍडमिशन होईन, सरांच्या गाठी फिटी सगळं घेऊन आलोय मी बर का. फक्त काय भावान बहीण, शाळा एकच नंबर आहे. इथं आमच्या शेजारी जी शाळा आहे ना ती चुकलं आपलं लय चुकलं, आपण पहिल्यांदाच आहे ना इथं बाणगावला शाळेला टाकाय पान होत्या पोरी. पण काय आहे आपल्याला इथं एवढी शेजारी शाळा असून अनुभव नव्हता ना दाजीला, कसं शिक्षण आहे काय आहे, कोण कशाला जात आहे कशाला कोण चौकशी करतंय भावानं बहिणो. पण जे आपल्या इथलच्या ज्या मुली आहेत ना, आता एक तर त्याच ठिकाणी शिक्षण घेऊन आता एमबीबीएसच्या परीक्षेला गेलेली मुलगी त्याच ठिकाणाहून, आणि भरपूर असं म्हणजे तिथं टक्केवारीच सत्तर ऐंशी टक्केच्या वरच मुली मुलं आणि मुली इथं टार्गेट आहे त्या सरांचं, तेवढं म्हणजे ते अभ्यास करूनच घेतात त्या ठिकाणी. आणि आपल्याला कसं आहे जाणं येणं काय लांब नाही, जवळच शाळा आहे. फक्त काय झालंय आता पिलूला आजपासून ट्रेनिंग चालू झाली गाडी शिकवायसाठी. आता मी दाजी आहे ना सात आठ दिवस तिला जाईन सोडवायला, म्हणजे सकाळचं सात साडेसातला तास आहेत, साडेसातला तिथं टच पाहिजे तासाला, दहाला तशा म्हणजे सुटणार तास. आता सात सात आठ दिवस तर मलाच आणावं मग यावं लागन आणावं लागन, पण त्याच्या पुढं
अव तिला शिकवायची आणि सात आठ दिवस तुम्हीच माग बसून जायचं आणि तिला चालवायला लावायची.
हा, असं करा.
हा, पंधरा दिवस महिनाभर जाऊन द्या, तिला चालवायला लावायची आणि तुम्ही माग बसून जायचं
मग काय जमणार जाताना तिला चालावं लागेल.
रस्त्यानी.
हम्म
फक्त द्या नका घालू, नाही तर तुमचं कसं आहे माहितीये का, पुढचा माणूस घाळ करून टाकायचा असं तुमचं काम आहे. तुम्ही दम दाख देत नाही, म्हणजे पुढच्या माणसाला धीर देत नाही, घाळ करायचं काम करता तुम्ही माग बसून. ही मला अनुभव आहे, मी तर तुमच्याकडून नाही शिकली पण मला अनुभव आहे तुमचा.
असं ना,
चालेल. हा, बिहा घालायचं तिकडच गाडी आहे म्हणतो, गाडी आली गाडी आली गाडी आली गाडी आली, तिकडं पिला अशी करत असं नको करायला.
तू डायरेक्ट डायरेक्ट त्यांच्या पुढे जाऊन उभा राहते म्हणलं मग काय काय म्हणून.
हा हा हो,
हा रस्ता इकडून मोकळा असला तर त्यांच्या पुढे जाऊन उभा, ती एका कडेने चालला असला तर त्या हरणार टे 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 ते बाबा असं वळून बघणार कोण नाही.
लय स्वतःलाच हुशार समजता. इंदापूरवरनं एकटी जाऊन आली, जर येत नसती तर आली असती का? तुम्हाला वाटतं काय तुम्ही काय आता बोलली होती जाऊन द्या.
आपल्याला येते का गाडी नीट चालवायला? फदाक फदाक मा महाग माणूस बसलं तरी गचक्या गुचक्या सुद्धा बघणार नाही. टन कोणी इतकं वर उडल, इतकं असली गाडी चालव म्हणून लागलं सांगायला.
पिले जाताना बेली का तू गाडी बसल्या आता जाताना
कधी
हा आता काय द्यायचं, चांगला रस्ता आहे.
माझे केस उभं राहिले त्याला.
<laughs>
अशा गचक्यात ना गचक्यात ना इथे इथे वर उडत माणूस.
जाताना फास्टच गेलो का नाही आपण.
हा.
बरं उडा का आपण आहे ना, तुला आहे ना अजून एक दोन चक्रा गाडी आणायला.
अरे म्हणलं
दोन आठ दिवसातच तुला गाडीला ट्रेनच करते थांब. ह्यांना सुद्धा न्यायची गरज नाही. ही जर गाडी घ्यायला गेली तर तुला ती येते, ती सुद्धा गाडी बंद होईल यायची. असा घालेल तुझा बाप तुला.
तू शिकव बाबा.
माग बसाय सुद्धा भेटत म्हणजे किती अवघडची गोष्ट आहे बाई. किती जीवाला जप वाटतंय बाया.
मग पडलं फिरलं तर पडलं तर
एक काम करतो, हीच गाडी घेऊन जातो, त्याला पेट्रोल लागतो आणि येताना तिला एखादा लिटर पेट्रोल घेऊन येतो.
नको माझी माझी गाडी तुमच्या हातात नाही पाहिजे आता. लई तुझी ही केलंय राधा राधा केली तुम्ही बंद पडते सारखी कुठं.
मला बी शिकायची.
हो तुझा पाय तर आधी जमिनीवर टेकू देत जा गाडी बसल्या. आता किती इथं उडतोय वर असा असा असा. जड आहे गाडी ती. कुठं नेवी हो ह्यांना गाडी शिकायला.
अरे ऊन उतरले आहे ना त्या माळा नाही तिकडे. तू शिकली का गाडी तिकडं? नाही तर रस्त्याने बी चालवायची, रस्त्यावर कुठे एवढं ट्रॉफिक नाही रस्त्याने.
पण मावशीची हलकी ग, ती मला लगेच झेपती.
ती आहे. माग बसायला माणूस पाहिजे. माग बसलं ना तुम्ही बसा माग. माझं आहे ना डिरी मला आहे ना ते असं करा येणार. डिरी आहे मला इथं.
येते मला गाडी.
इथे गाडी तुला पण जिथली तिथं रेस ही धरता आला पाहिजे.
मागच्या वेळेस चालली होती ना पिले तो गाडी.
परत जिथली तिथं ही केलं पाहिजे. गाड्या घोड्या आल्या कंट्रोल ब्रेक जमला पाहिजे. चाच पडायचं नाही, भ्यायचं नाही.
नाही मला येते बर का, पण मी खड्ड्यातच नेते डायरेक्ट. मला सगळं माहिती आहे गाडीचं, पण मला लय भ्याव वाटतंय चालवायला.
एकदा मी लय फास्ट चालवलेली तेव्हा नव्हतं का मामी महाग बसलेले आणि मी पुढं गाडी चालवत होते.
अहो ही घ्या मग बराक बराक ती वाजवून तोंड खा. ही घ्या कराक कराक कराक. आमचं डोकं लागलं दुखा. इकडं लग्न आहे तो का इकडे लग्न आहे.
खाऊन कधी आहे ना कुणाचं
असू द्या कोणाचं बी जेवाय जाण्यास मतलब ठेवायचं.
तरी मी म्हणतो सकाळ धरून वाजत इथं कुठं वाजत काय मिळत नाही. असंही होय
त्यांची ही आहे की तांदूळ देऊन गेले गेले.
गेला तू कोणाचं लग्न आहे
हा वर काय माहित कुणाचं आहे.
कोणाचं भाऊ?
Hello Poonam ताई, God bless.
हा तांदूळ देऊन गेलात?
हा ते म्हणले म्हणजे तुम्हाला विचारलं आधी तुम्ही कुठे आहेत म्हणले, पप्पा कुठे आहेत, तेव्हा मी म्हणलं श्रीगोंद्याला गेला.
लग्न कवा आज आहे का?
हा अजून
आला का मग कशाला जेवायचं होय भावानं बहिण जा मग तिकडंच येत होय ना आपला.
उन्हाळ्यात किती लग्न असते.
मग काय आज बुंदी भात भाजी. अजून तालुक्याला जायचंय भावानं बहीण. गावात चालल्यात हाजऱ्या, तमाशा चाललाय गावात. रात्री नाही बघा गेलो, आता बी बघा आवाज येतोय बघा तुम्हाला.
ए रावदी गजरा लावणार नाही भास्कर. पडली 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 बाटली पडली. शाळा मोठी आहे का?
हम्म
ग्राउंड केवढा होता ग तुझं? तुमच्या शाळा एवढं
नाही आमच्या शाळेत लय मोठे आहे.
असं ना
ते झाडं लावल्यात ना थोडं असं बारकं.
तिथं ना
हा ह्या भानगावच्या शाळेत.
सावली आहे का? सावली गेले.
लय सावली.
आता पिलूला उद्या लवकर उठावं लागणार पाच वाजता, सात साडेसातलाच क्लास चालू, सव्वा सातला तरी तिथं गेलं पाहिजे.
सातला चालू होत्यात का क्लास?
हम्म हम्म
होय. पिलूचं राहू द्या, तुमचंच उठायचं होतंय का बघा.
माझं काय मी असा निघन उठलं की
दिल ने दिल ने दिल से दिल से इकरार किया, हा हा हमने हमने.
शाळा सोडवायला काय लय लांब नाही, जवळच आहे ना शाळा. मग काय हाय असंच उठायचं निघायचं.
हरुताईला ऊन लागले, ती कशी दगडात पसरली बघितलं.
कुठं?
कुठे?
ते ते तिकडे कोपऱ्यात, तिकडचं कोपऱ्यात मोठा डोबाळा दिसतोय, तिथं झोपली कशी.
हा.
अ द्या फुलं लागणार यायची का?
शिवरून.
आज बाजार आहे अव, काय आहे काय नाही घेऊन ये.
कोथिंबीर आणली.
आणली कोथमीरच आणली.
कुठे आहे ग मम्मी?
चल आपण दोघी जाऊ. मला नको बाय,
मी जाईन पप्पा बरं.
कुठं कुठं बाजार आला.
चल की.
मी जाणार आहे पप्पाला.
हे राहू दे बाया.
मी पप्पा बरं जाणार.
आज शनिवार आहे,
कुठे मम्मी घरात आहे?
आज गोळा आला असन.
राहू दे गोळा आणि सोळा.
ए, चला आपे आपण दोघी जाऊ स्कूटीवर.
हा नीट गाड्या घोड्या.
नाही तर पाडशील बाय मला. तू घेशील तोंड फोडून, मला घेशील गुडघा फोडून.
सायकलिंग एकदा. सायकलिंग नाही का एकदम फास्ट मध्ये मला डबल सीटच येत नव्हतं.
नाक फुटल्या, हे फुटलेला कपाळ मला फक्त इथंच
आणि माझं हे ओढ
इथं आपी पण आपीला पण शेमिनीच होती ना, ती सगळी शाळा शेमिनीच आहे ना.
लागलेलं. हम्म.
कोणतं कोणता विषय तुला इंग्लिश मध्ये
मला वय मॅथ होत, सायन्स आणि इंग्लिश एवढंच.
इंग्लिश इंग्लिश मधून
येतं का इंग्लिश तुला?
नाही एवढं येत, थोडंच येत.
आणि मग आता तिथे गेल्यावर प्रश्न विचारल्यावर
<laughs>
चांगले आहेत का बाबा उद्या?
हा.
अहो कशाला खाता पोटात दुखाय ना अजून गुडगुड करतय गुडगुड करतय म्हणून सांगताय.
टिंगा टांगा.
टांग टिंगाला पैसा रुपया देणार नाही मी.
ए
अ,
किती रुपयाचं असतं बाबा ती?
वीस.
वीस रुपये.
आहेत की माझ्याकडे वीस वीस.
हा.
ती आणि इकडं माझीच घेणे आहे ती वीस रुपये.
माझंच येत.
अयो,
ए, ती फ्रीज मध्ये बाटल्या ठेवू चल, गिरायक आलं वाटतं जंपुरात.
जंपराचं
कुठे चाललंय भाऊ? कुठे चाललंय तुम्ही?
तमाशा बघाय.
काय शिवणी म्हणते तमाशा बघायचा.
आल्या होय.
आता आले ना, काय करते आता? तुला पटकन दिलं मा जाऊन लेकराचा टप मारून जाऊ म्हणलं, चला या जाऊ.
आता काय तुम्ही तर बघितलं माझ्या लय राडा.
आले. काय तुला नाव पडलं असतं बाई राड्याला कोणाच्या मग राडा नाही सांग बरं. पुरी जाते का परत मांडवाला?
नाही इथंच झालंय.
आपल्या गावात ना?
नाही बन
मग हा, मग बरे बरं.
बाणगावला.
इथंच.
तू कितीला गेली किरण?
दहावी.
दहावीला ना?
हम्म.
हा पुरा
सातवी.
पुरी वांगाळ झालं पुन्हा
हम्म.
आपले येऊन जाऊ ना.
हा.
हा.
बरे बरे बरे, चल. तुला काय तुला म्हणा नाही चल.
ए माझा फोन दे का इकडे ठेव.
झालं ते.
उमरीला आणत बे उमरीला ऊन आणत म्हणलं.
हा हम्म.
ठेव ना. चाललाय.